संपूर्ण महाराष्ट्रात होळी हा सण अगदी आनंदात आणि उत्साहात साजरा केला जातो. तर महाराष्ट्रातील अनेक खेड्यापाड्यात गावांमध्ये आजही पारंपरिक पद्धतीने जुन्या प्रथा आणि संस्कृती जोपासत होळी सण साजरा केलेला पाहायला मिळतो. आंबेगाव तालुक्यातील टाकेवाडी या छोट्याशा गावामध्ये अनेक वर्षापासून टाकेवाडी गावठाण असलेल्या महादेव मंदिरासमोर टाकेवाडी ग्रामस्थांकडून सामूहिक होळीचे आयोजन केले जाते. गावातील प्रत्येक घरातून एक व्यक्ती शेणाच्या गौऱ्या, वैरण आणि होळीचा नैवेद्य घेऊन या ठिकाणी जमा होतात आणि भल्या मोठ्या प्रमाणात तयार झालेल्या होळीला अग्नी देऊन पूजा करून उपस्थित सगळ्यांना होळीच्या शुभेच्छा देत होळी सण साजरा करतात. दुसऱ्या दिवशी धुलिवंदनला घरातील लहान मुलांना अगदी देवाप्रमाणे सजवून देव्हाऱ्यातील देव आणि खोबऱ्याची वाटी रुमालात बांधून एका हातात घेतात, तर दुसऱ्या हातात काठीला बटाटा लावून किंवा लिंबू लावून ती त्या मुलाच्या हातामध्ये देतात. विहीर बनवलेल्या लहान मुलांना घेऊन गावकरी ज्या ठिकाणी होळी पेटवलेली असते त्याला प्रदक्षिणा मारून महादेव मंदिराच्या समोर अगदी पारंपरिक आणि जुन्या रूढी परंपरेनुसार लिराचा पाडवा हा कार्यक्रम साजरा करतात. पाहूयात ह्या कार्यक्रमाचे सुंदर क्षण स्टार मराठी डेली न्यूजच्या माध्यमातून.
कान जरा खंडू कोळ्याचा कान, खंडू कोळी बोले मासा, खंडू कोळी बोले मासा, पहा चांभारणीचा तमाशा, पहा चांभारणीचा तमाशा.
ए सरळ वर कर, सरळ सरळ वर कर.
चांभारीन बोले रापी, चांभारीन बोले रापी, नाही नीला कापी, नाही नीला कापी, नाईन बोले वस्तारा, नाईन बोले वस्तारा, परटाची घडी उस्तारा, परटाची घडी उस्तारा, परीट बोले घडी, परीट बोले घडी. पुढे काय आता?
जय गुजरात दणकवला धुळे. आवाज टाका,
त्याला पाय वरायचं. पळ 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 असं पळ.
आवाज टाका, आवाज टाका.